तापमानात होणाऱ्या वाढीमुळे पर्यावरणाची हानी होऊन त्याचा मानवी जीवनावर विपरीत परिणाम होतोय. ते टाळण्यासाठी वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. त्यामुळे वृक्षारोपणाबद्दल समाजात प्रबोधन व्हावं या हेतूनं जनसुराज्य पक्षाच्या वतीनं panhala तालुक्यातील आसुर्ले ते कोतोली मार्गावरून वृक्षदिंडी काढण्यात आली. आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीत ही शोभायात्रा काढण्यात आली. जनसुराज्य पक्षाच्या वतीनं राजर्षी शाहूंच्या जयंतीनिमित्त वृक्षदिंडी कार्यक्रम घेण्यात आला. आसुर्ले गावातील श्री स्वामी समर्थ मंदिरापासून सुरू झालेल्या दिंडीची विविध मार्गावर फिरून कोतोलीमध्ये सांगता झाली. प्रत्येक गावच्या वेशीवर गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांनी आमदार विनय कोरे यांच्या वृक्षदिंडीचं स्वागत केलं. आकर्षक सजवलेल्या पालखीत वृक्ष ठेवून पर्यावरण रक्षणाच्या घोषणा देत दिंडी सोहळा पार पडला. शेकडो पर्यावरण प्रेमींनी मोटरसायकल घेऊन दिंडीत सहभाग नोंदवला होता. panhala तालुक्यातील आसुर्ले, दरेवाडी, पोर्ले, उतरे, गोलिवडे, उदाळवाडी, पिंपळे, भाचरवाडी, आळवे, मानेवाडी, कोतोली, माळवाडी मार्गावर दिंडी नेऊन त्या त्या गावांमध्ये आमदार विनय कोरे यांच्या हस्ते वृक्षारोपण आणि वृक्षवाटप करण्यात आलं. कोतोलीमध्ये ही दिंडी समाप्त झाली. यावेळी सांगता समारंभ घेण्यात आला. प्रत्येकानं किमान एक तरी झाड लावावं आणि लावलेलं झाड जगवावं, तरच येणारी पिढी सुखी आणि आरोग्यदायी आयुष्य जगेल, असं प्रतिपादन आमदार विनय कोरे यांनी यावेळी केलं. या दिंडीत बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई, दीपक पाटील, ज्ञानेश्वर वाबळे, शंकर पाटील, panhala पंचायत समितीचे माजी सभापती पृथ्वीराज सरनोबत, अनिल कंदुरकर, माजी उपसभापती संजय माने यांच्यासह जनसुराज्य शक्तीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.